सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कोठारी माते की जय.
ही जागा ठेवली बस.
पुष्पाताई दगडे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नंदू शेठ लाड, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिर्के ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खोत ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सखाराम दादा सोनवणे, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
नमस्कार, मी हर्षल नंदकुमार मोरे, कर्जत शहर युवक अध्यक्ष. आज परिवर्तन महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांसोबत आम्ही वॉर्ड क्रमांक 2 येथे प्रचाराचा नारळ फोडला आहे. त्या समवेत आमच्यासोबत आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार पुष्पाताई दगडे, तसेच 8 नंबर प्रभागातील उमेदवार आमच्या सुचिताई खोत, सखारामदादा सोनावणे आणि 2 नंबर प्रभागातील आमचे उमेदवार नंदू शेठ लाड आणि पूनमताई शिर्के यांच्या समवेत आम्ही इथे आलो आहे. आमचा बोलायचा मूळ मुद्दा असा आहे की फक्त विकास कामांच्या आधारित आम्ही आमचा अजेंडा तुम्हाला जाहीर नाही करणार आहेत. विकास कामे याच्या आधी सुद्धा होत आली आणि याच्या पुढे सुद्धा होत राहतील, पण आम्हाला सकारात्मक पद्धतीचा विकास हवा आहे. जसं की बोलायला गेलं तर ते दोन व्यक्ती आहेत आमचे नगरसेवक, ते तुमच्यामध्ये तुमच्या अडीअडचणीला आले पाहिजेत. जर का तुमच्या पोटात दुखलं तर पहिले तुमच्या आधी हॉस्पिटलमध्ये ते हजर असले पाहिजेत आणि तुमच्या जनसेवेसाठी ते कायम तुम्हाला हजर मिळाला पाहिजे. तुमच्या <clears throat> प्रत्येक फोन त्यांनी उचलला गेला पाहिजे. अशा पद्धतीत तुमच्यात मिळून मिसळून राहणारे पाहिजेत. त्यामुळे <clears throat> आम्हाला असे वाटते की फक्त आम्हाला नगरसेवक नाही तर आम्हाला जनसेवक हवा आहे आणि हा जनसेवक आम्हाला फक्त नंदू शेठ लाड आणि पूनमताई शिर्के यांच्या मार्फत दिसतोय. धन्यवाद.
विकास आघाडीचे उमेदवार यांच्यासाठी आपण आज या 2 नंबर वार्ड भगवान शेठ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या वार्ड क्रमांक 2 मध्ये प्रचाराचा नारा फोडत आहोत. आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पुष्पाताई दगडे व सर्वच उमेदवार व इथे जमलेले सर्व कार्यकर्ते, आज एकच सांगत आहे, वार्ड क्रमांक 1 मधून आम्ही जोरात सुरुवात केलेली आहे. वार्ड क्रमांक 1च्या दोन्ही सीट व नगराध्यक्ष पुष्पाताई दगडे यांना आपण प्रचंड आघाडी देणारच आहेत. परंतु ज्यांनी ज्यांनी वल्गना केल्या, इथला सुरुवातच आज आपण करत आहोत दगडेताई व सर्व उमेदवारांची. ज्यांनी ज्यांनी वल्गना केल्या त्यांचा वल्गना होणारच आहेत. त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस व परिवर्तन विकास आघाडीने एकच निश्चय केलेला आहे सर्व इथल्या मतदार बंधू भगिनींनी, कारण इथं परिवर्तन व्हायला पाहिजे. लोकांनी वल्गना केलेलं आहे, आम्ही हे काम केलं ते काम केलं, पण जनतेशी निगडीत त्यांनी काम त्यांच्यासाठी केलेले आहे. त्यामुळे आपले उमेदवार आहेत तिथं नंदूभाऊ लाड व आमच्या शिर्केताई या वार्डच्या, त्यामुळे आपण इथं विजय होणार याची आम्हाला सर्व पक्षाला सर्व एक खात्री. आपले मधुभाऊ घारे समोरचा वार्ड पण आहे, वार्ड क्रमांक 8 नंबर, बरोबर ना? खोताई आहेत आपल्या, बरोबर, शरद आपलं सोनवणे, सखाराम दादा सोनवणे. त्यामुळे दहिवलीमधून ताई तुम्ही निश्चित राहा, कारण आज इथे उपस्थिती बघा, नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही नक्कीच पुढे असाल याची सर्व मतदारांच्या उमेदवारांच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, 1 BHK आणि 1 BHK with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा 9819393394, 9320093394वर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat Family Restaurant and Banquet Hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून.
ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत. जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा 9850924135 व 7387412244, तसेच 7798383635 1.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.